नमोस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णा प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ॐ श्री परमात्मने नमः. आज आपण आणखी थोडीशी एक वेगळी माहिती लक्षात घेऊया. हां, रुद्राविषयी मागच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं जाणून घेतलं आणि शिवाराधनेमध्ये अभिषेक महत्त्वाचा आहे हेही लक्षात घेतलं. जलाचा अभिषेक शिवाला केला जातो. हा अभिषेक करताना सुरुवात कुठून झाली, मूळ कुठे आहे त्याचं, तेही समजून घ्यायला छान वाटेल ना आपल्याला. वैवस्वत मन्वंतरात मागे हा उल्लेख केला आहे हा आपण मनूच्या व्हिडिओमध्ये, आठवत नसेल तर बघा तो व्हिडिओ पुन्हा. वैवस्वत मनूनी एका मत्स्याचं रक्षण केलं आणि म्हणून प्रलयाच्या वेळी ह्या मनूला सुरक्षित पुन्हा स्थापित करण्याचं काम मत्स्य अवतार घेऊन भगवंतांनी केलं हे आपण जाणलंय. त्यावेळी मनूला खबरदारी म्हणून स्वतःसोबत एका कुंभामध्ये वनस्पती, जीव या सगळ्यांची बीज एकत्र करायला सांगितली होती. सगळ्या नद्यांचं जल, समुद्राचं जल असं सगळं त्या कुंभामध्ये एकत्र केलं होतं. आणि त्यामध्येच ज्यावेळी हा कुंभ प्रत्यक्ष पुनर्स्थापना करायची वेळ आली त्यावेळी त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा गायत्री मंत्रांनी करून त्या कुंभाचं जल अभिमंत्रित केलं गेलं. असा जो अभिमंत्रित केलेला जलकुंभ आहे, ज्याच्यामध्ये अमृत आहे, गायत्री मंत्राची प्राणप्रतिष्ठा असल्यामुळे जीवन ज्याच्यात आहे, असा हा परिपूर्ण कुंभ, त्याचा अभिषेक शिवावर करायचा. तो कुंभ सुरुवातीला जेव्हा अखंड ऋषीमुनी अशा कुंभाचं निरंतर अभिषिक्त किंवा अभिषेक करत असतात, हा अभिषेक करत असताना त्या परिपूर्ण कुंभामधलं जास्तीत जास्त जल हे कैलास पर्वतावरती पडलेलं आहे. आणि म्हणून आजही श्रावण महिन्यामध्ये कैलास पर्वताच्या अमरनाथ या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, शिवलिंग आपोआप त्याचं दर्शन घडतं, स्थापित होतं. त्या शिवलिंगाचं दर्शन हे अत्यंत पवित्र मानलं जातं. कैलास पर्वतच मुळी पवित्र मानला जातो, कारण त्यावरच तर परिपूर्ण कुंभातल्या जलांनी अभिषेक केला जातो. आणखी एक लक्षात घेऊया हं. सोमग्रह जो आहे त्या सोमग्रहाची अधिष्ठात्री देवता आहे चंद्र. ह्या चंद्राचंही कार्य फार महत्त्वपूर्ण आहे. काय कार्य करतो हा चंद्र? हा चंद्र पुनरुज्जीवनासाठी मूल शक्तीचा स्रोत असतो. आजही औषधी तयार करताना त्या चंद्रप्रकाशामध्ये मुद्दाम ठेवल्या जातात. वनस्पतींची वाढ ही सुद्धा चंद्रप्रकाशामध्ये जेव्हा होते तेव्हा त्या अधिक पुष्ट आणि पौष्टिक वर्धन करणाऱ्या असतात. चंद्राचं हे वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून जेव्हा ध्यानस्थ स्थितीमध्ये योगी असतात तेव्हा त्यांना सहस्रार चक्राच्या म्हणजेच भ्रूमध्यामध्ये उच्चस्थानी ह्या शीतल चंद्राचं दर्शन घडतं. प्रतीक म्हणून शिवाच्या माथ्यावरही चंद्रकोर विराजमान असतेच. सोमनाथ, सोरटी सोमनाथ प्रसिद्ध आहे, ऐतिहासिक स्थळ आहे, वारसा आहे तो आपला. ह्या सोमनाथाच्या ठिकाणी सुद्धा चंद्रकांत शिला वापरूनच लिंग शिवलिंग घडवलेलं आहे आणि त्याच्या माथ्यावर शुभ्र धवल स्फटिकासारखी तेजोमय असणारं चंद्रकोर देखील विराजमान आहे. आपण दर्शन घ्यायला जरूर जाऊ शकता.
आता आणखीन एक मुद्दा, हा रुद्र शब्द, रुद्राभिषेक मागच्या व्हिडिओमध्ये बोललोच आहोत आपण. हा रुद्र म्हणजे नेमका काय? हा रुद्र म्हणजे कालस्वरूप देवता आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा जेव्हा भगवंतांनी रुद्र रूप धारण केलं तेव्हा arjuna भयभीत झाला. जणू काही स्व अस्तित्वच लयाला जात आहे असा भास arjuna ला झाला होता. आणि arjuna ने थेट विचारलं होतं, आपण कोण आहात? त्यावेळी भगवंतांनी उत्तर दिलं होतं, कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धा. स्वरूपाचा संहार करणं म्हणजेच स्वचं अस्तित्व लयाला नेणं हेच तर रुद्राचं कार्य आहे. हे रुद्र सहस्रादी संख्येमध्ये असतात. रुद्रगणामध्ये एका गणात तीस हजार संख्येनी हे एकत्रित येतात. गण म्हणजे समुदाय. तीस हजार गण एकाच कन आवर्तनामध्ये अशा प्रकारे तेहतीस कोटी देवता ह्या एकादश रुद्राच्या आवर्तनामध्ये प्रसन्न होत असतात. ह्या तेहतीस कोटी देवता कुठे विराजमान असतात? जिथे स्वरूपाचा संहार करण्यासाठी ह्या पृथ्वीतलावर अव्याहतपणे रुद्र आहेत. कालस्वरूप बनून ते या ठिकाणी अस्तित्वात आहेतच. आणि म्हणून सर्व भूतलावर जे जे भूतमात्र आहेत, जे जे चर आहे, अचर आहे, त्या सगळ्यांमध्ये या तेहतीस कोटी देवतांचा अधिष्ठान आहे असं आपण मानतो. आणि म्हणून गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत वगैरे जे म्हटलं जातं ते केवळ गाईच्या पोटात असं नाहीये. यत्र तत्र सर्वत्र ह्या तेहतीस कोटी देवांचा गण समुदाय संचार करणारा आहे. आणि म्हणून मग आणखीन एक ह्या रुद्राचं वेगळेपण, रुद्राक्ष हाही शब्द याच्याशीच जोडलेला आहे खरा. त्या रुद्राक्षाविषयी सुद्धा वेगळी माहिती काहीतरी आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. पण आज आपण जाणून घेतलं ते तेहतीस कोटी देव देवता या भूतलावर प्रत्येकामध्ये आहेत हे सांगितलंय तरी कुठे? कोणी सांगितलंय? ही कपोलकल्पित कथा नाहीये. वेदांमध्ये याचे स्पष्ट मांडणी आहे, उल्लेख आहे. ज्या ऋषीमुनींनी चिंतन मननातून हे सगळं प्रत्ययाला आणून घेतलं त्यांच्याच तोंडून तर हे अखंड प्रवाहित होत राहिलेलं आहे. आणि वेद म्हणजे तर निश्वासच आहेत ना परमात्म्याचे. त्या वेदांमध्ये हे उल्लेख आहेत आणि म्हणून ते उल्लेख आपल्यापर्यंत एक आपल्या सनातन संस्कृतीचा धागा म्हणून पोहोचवताना निश्चितच आनंद प्राप्त होतो. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर तर करत असालच, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हां. आणि बेल आयकॉन क्लिक केलं की नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया रुद्राक्षासंबंधी पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.